नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज मौजे सासवड मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे की नाही? उद्या देखील मित्रांनो एक कोरेगावचं ओपनचं मैदान आहे. आजच्या मैदानात पळेल की उद्याच्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, मला आत्ताच अपडेट आलेली आहे की आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आजच्या सासवड मैदानात पळताना दिसणार नाही. कारण की मित्रांनो, याचं आजचंच नियोजन होतं, पण आजचं नियोजन कॅन्सल केलेलं आहे. उद्याच्या कोरेगावच्या ओपनच्या मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. उद्या देखील मित्रांनो कोरेगावला ओपनचं मैदान असल्यामुळे सर्जाचं नियोजन आजचं उद्या ढकलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजच्या मौजे सासवड मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा दिसणार नाही, याची महाराष्ट्रातील सर्जाप्रेमींनी नोंद घ्यावी, कारण की आज सर्जा पळणार नाही. तर मित्रांनो, असो, उद्याच्या कोरेगाव मैदानात आपल्याला सर्जा तर नक्कीच दिसणार आहे. आज मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत नक्कीच सर्जाचा पैरा कोणासोबत असणार आहे उद्याच्या कोरेगाव मैदानासाठी त्याची व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.